shree gurudev datta. नमस्कार. जे लोक तुम्हाला अर्ध्यावर सोडून गेलेले आहेत, जे लोक तुम्हाला समाजामध्ये मान सन्मान देत नाहीये, ज्या लोकांनी तुमच्याशी सर्व रिलेशन तोडलेले आहेत, ज्या लोकांना तुमची कोणतीच कदर राहिलेली नाहीये, जे लोक तुम्हाला कधीच व्हॅल्यू देत नव्हती, जे लोक स्वार्थापायी तुमच्या जवळ आलेले होते किंवा नवरा बायकोची भांडणं असो, अक्षरशः बायका माहेरी राहत असू द्या, प्रत्येकाला वाटतंय की माझ्या नवऱ्याने यावे आणि मला घेऊन जावे. तर मी तुम्हाला एक आकर्षक असा मंत्र सांगणार आहे. जे लोक तुमच्यापासून लांब गेलेले आहेत, अक्षरशः ती लोक तडपतील या मंत्राने. फक्त पॉझिटिव्ह माइंड ठेवून हा उपाय आपल्याला निरंतर 51 दिवस करायचा आहे. 51 दिवस फक्त रोज 5 मिनिटं करायचा आहे. 51 दिवस खूप झाले. तुम्हाला 2 आठवड्यामध्ये याचे रिझल्ट तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये दिसून येतील. समोरून तुम्हाला कॉल येतील, तुम्हाला ते लोक कुठून ना कुठून तरी विचारायला सुरुवात करतील, तुमच्याकडे कसं यायचं ते बहाणे त्यांच्या जीवनामध्ये ते हुडकत राहतील. अक्षरशः ते नाक रगडतील तुमच्या जवळ. फक्त प्रामाणिकपणे जो आकर्षणाचा मंत्र आहे तो पूर्ण पॉझिटिव्ह माइंडने आपल्याला आपल्या जीवनामध्ये जपायचा आहे. तर आपल्याला थिंकिंग ही पॉझिटिव्ह ठेवायचंय, विचार ही आपल्या मनामध्ये पॉझिटिव्ह राहिले पाहिजे. आणि हा उपाय ज्यावेळेस तुम्ही करताय त्यावेळेस तुम्हाला त्या व्यक्तीचं म्हणजे जो जो व्यक्ती तुम्हाला सोडून गेलेला आहे त्याचं स्मरण करायचंय. स्मरण करताना तुम्हाला त्या व्यक्तीचं पूर्ण स्वरूप आठवायचंय. स्वरूप आठवल्यानंतर 5 मिनिटं तुम्हाला तो मंत्र म्हणायचा आहे. खूप सुंदर उपाय सांगणार आहे मी तुम्हाला, खूप आकर्षणाचा सुंदर, खूप इफेक्टिव्ह असा रिझल्ट देणारा एक महामंत्र मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त आपले इंटेन्शन असेल ते इंटेन्शन आपल्याला पॉझिटिव्ह कार्यासाठी करायचंय, ना की निगेटिव्ह कार्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर निगेटिव्ह कार्यासाठी जर गलत मनामध्ये ठेवून किंवा वाईट भावना मनात ठेवून जर तुम्ही हा उपाय करताय तर याचे गांभीर्याने परिणाम तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये भोगावे लागतील. हे दत्तवाणी सत्यवाणी मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, कारण हा अक्षरशः भगवान कृष्णांचा मंत्र आहे. तर हा मंत्र तुम्ही जर जपताय तर पहा तुमच्या जीवनामध्ये अद्भुत असे रिझल्ट तुम्हाला दिसून येणार आहेत. तर हा सुंदर एक मंत्र सांगणार आहे. तर मंत्र तुम्ही सगळ्यांनी लिहून घेतला तरी चालेल. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हा मंत्र टाकेन, तिथून ही स्क्रीनशॉट काढून घेतला तरी चालेल. घड्याळ लावा, घड्याळ लावल्यानंतर आपल्याला हा मंत्र जपायचा आहे. हा मंत्र अगदी कुणीही जपू शकतं, महिला जपू शकतात, पुरुष जपू शकतात. याला वेळेचे बंधन आहे का? हा वेळेचे बंधन आहे. तर मी तुम्हाला सांगेन, ज्यावेळेस तुम्ही सकाळी पहिल्यांदा डोळे उघडताय म्हणजे ज्या वेळेस पण तुम्हाला जाग येते त्यावेळेस तुम्हाला अंथरुणामध्ये बसायचंय. अंथरुणामध्ये बसल्यानंतर त्या व्यक्तीचं ध्यान करायचंय. ध्यान केल्यानंतर स्वरूप आठवल्यानंतर तो मंत्र तुम्हाला घड्याळ लावून 5 मिनिटं तुम्हाला जपायचंय. किंवा सगळ्यात बेस्ट तुम्हाला सांगतो की संध्याकाळच्या वेळेस सर्व कामं आवरली, जेवण वगैरे झालं, फेरफटका मारून झालं की बेडवर पडताय, त्यावेळेस अंथरुणावर पडताय, त्यावेळेस तुम्ही 5 मिनिटं झोपण्यापूर्वी आधी हा उपाय केला तरी चालेल. खूप बेनिफिट जीवनामध्ये बघायला भेटेल आणि ना की माणसं जवळ येतील. तुमची प्रत्येक जी इच्छा असेल, स्वतःचं घर असेल किंवा पैसा असेल, गाड्या असेल, भौतिक प्रकारचं सर्व प्रकारचं सुख असेल, हे सुख तुम्हाला या मंत्राने तुम्हाला प्रोव्हाइड होईल. लक्षात ठेवा की प्रामाणिकपणे हा उपाय करा. तुम्ही जे मनात ठरवचाल त्या गोष्टी तुमच्या बरोबर या मंत्राने होतील. तर मंत्र कोणता आहे? तर तो मंत्र आहे om kleem namha, om kleem namha, om kleem namha. छोटासा मंत्र आहे, करून पहा.